आरोप करतायत की हे संपूर्ण ज्या बैठका आहेत त्या सर, सरकार पुरस्कृत आहेत.
तावरे डोक्याला लागत तर नाही ना तुझ्या?
कोण म्हणलं?
नाही नाही, ओके ओके.
ए, त्या सोडून चला पुढं, कसल्याला महत्व देत जाऊ नका रे.
ते पुढे असंही म्हणाले की आमदार दहा पंधरा लाख रुपये तुमच्या रसद
अरे कोणाचं सांगा आता तुम्ही, त्याला माणूस कसा पाहिजे?
फंडिंग केली म्हणून.
मागे तू मागे
हा, घेतलं घेतलं.
दादा, मुंबईचा
चलो झालं का?
मुंबईला.
दौरा कसा असणार आहे आणि कशा पद्धतीने असणार आहे आणि काय रणनीती असणार आहे?
रणनीती तर पूर्ण ठरली, मराठा समाजाने पूर्ण तयारी केली.
भाषणात पण दुसरं सांगितलं काही तुम्हाला?
काय असतं, समाज आणि लेकर हे जर जिंकायचं असतं तर
तुम्हाला लय कंड येते नाही
हा हा, राईट.
रणनीती ठरवायची नसते,
हा, बघा बस.
चिडू नको
आपण सज्ज व्हायचं असतं.
तुमच्यामुळे आम्हाला हे झालं माहिती का?
चिडू नको.
ए, योगेश, खाली घे.
लेकराच्या पदरात दान टाकण्यासाठी
तुमच्यामुळे आमचं असं झालं माहिती का?
चिकन खाऊ घालून मला नको चिडू.
सुखा समाधानाचं दान टाकायची जबाबदारी समाजाची असते.
माटी तावरे तावरे मागे कपडे वर
लेकरा बाळाचा सांभाळ करायचा,
तावरेच्या डोक्याला लागावं नाही म्हणून मी हात वर केलेला
थांबा
लेकरा बाळा उंचीवर न्यायची, त्यातून समाज मोठा करायचा असला तर आपल्याला झिजावं लागतं, लढावं लागतं, घरात झोपून नाही चालत.
आहे.
आपण ज्यावेळेस घर सोडतो, प्रत्येकाचं उदाहरण घ्या, घर सोडणारा माणूस दुसरीकडे कामाला जातो, तो दोनशे रुपये कोणा घरात कमवून आणतो आणि घर सोडतो.
इथं एबीपी नाही आहे, इथं एबीपी वन टू साठी प्रयत्न करेल बरं.
असं घर सोडल्याशिवाय चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला आयुष्याची भाकर मिळणार
तिकडे चल, गाडी जाऊ मागं मागं. अय समजलं ना तुला?
थांबा थांबा,
ते म्हणजे आरक्षण. त्यामुळे प्रत्येक मराठ्याने ठरवलं, आधी लेकरं बाळ समाज त्याला उंचीवरती न्यायचं, मोठं करायचं, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण मिळवायचं हे
तावरे
हलू नका.
समाजाने ठरवलं आणि त्याच्यावर आता आम्ही पक्क झालोय, आम्ही निघालो आता मुंबईला.
तावरे मागे जागा जागा जागा
नसता सव्वीस तारखेच्या आता अंमलबजावणी द्या, नाही यायचं मुंबईला आम्हाला. किती सोपं आहे, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमच्या अंमलबजावणी द्या, खरं आहे ते द्या.
मोबाईल नीचे ओले.
आमच्या सरकारी नोंदी आहेत, तीन गॅजेट आहेत, तिन्ही सरकारी नोंदी आहेत, हरकत का द्यायला? मराठा आणि कुणबी एक एक आहे, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे, काय हरकत आहे जी आर काढायला? मुंबईला यायचं गरज नाही, पाच मिनिटाचं काम आहे कॅबिनेटचं जी आर काढणं म्हणजे.
आम्ही रे बरं
सध्या सोशल मीडियावर एक अं, देवेंद्र फडणवीसांचा व्हिडिओ व्हायरल होतोय की तो विरोधी पक्षनेता असताना त्यांनी जे सरकार होतं
ए, आज खाली घे, आज तर खाली घे.
आम्ही धर ना
ए,
अरे खाली घे ना
त्यांना म्हणलं होतं की तुम्ही मराठ्यांना
खाली करणार
आज तर.
आरक्षण द्या, तुम्ही सक्षम नाही आहेत का?
आहे, खाली करणार आहे.
पण आज ते मुख्यमंत्री आहेत, त्यावरती बोलायला तयार.
हं.
एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून घे त्याच्याबरोबर. आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही.
तावरे हलू नका.
म्हणावं शिंदे साहेबांनी अडवतोय म्हणून, आता कोणी म्हणन का सांगन मला. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे, नाही म्हणता तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही आठ महिने झाले का द्यायना, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस त्यांनी काम करू दिलं नाही, अजित दादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलीस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या टायमात तुम्ही शिंदे साहेबाला अजित दादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं.
ए खाली धर योगेश.
तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं.
सनदशीर मार्ग.
आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठे बोलायला आलं तर का आझाद मैदानच, का आझाद मैदानच?
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मध्ये.
ए साम खाली घे.
तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार. एकदा सत्तावीस ला आंतरवाली सोडली, एकोणतीस ला तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा तवर नाही.
स्वयंघोषित स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणताय की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
आणि गणपतीच्या पिरियड मध्ये आपण तिकडं घेऊन जाताय, खुश करता.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द, कारण एक त्यांचा मुकादम आहे येवल्याला, ती एक शिक्षण आहे. आपण असं म्हणा, त्यांनी ती रणनीती ठरवली, मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची.
आमिर सिर.
जर काय झालं येवल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीस सुद्धा जबाबदार राहणार.
सरळ बघा, फक्त पलीकडे मान करा असं म्हणणं आहे त्यांचं.
पाटील, शेवटचा प्रश्न आहे, आरक्षण लढा सनदशीर मार्ग तर ठीक, नसता सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
तुम्हाला शरद पवार शरद पवार रसद पुरवतात,
तुम्ही हल्ला सनदशीर मार्गाने केलता का आंतरवाली? हा, कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आडनावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते, आडनाव काय होते.
योगेश खाली घे ना मोबाईल जरा, बूम अशी.
तुम्ही सनदशीर मार्गाने केलता का ते? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना, आताही लोकशाही मार्गाने मुंबईला चाललो ना आम्ही.
योगेश
कुणाला दगड आणला, कुणाला काठी मारली, कुणाला काही त्रास दिला, ते न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही.
यस
ते षडयंत्र बोलते, ते ते नाही बोलत ते.
तुम्हाला शरद
फडणवीसांचं त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागला.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप होतोय.
कोण?
शरदचंद्र पवार हे
अरे लय पागल धावण्याचे. मग मग हात तोंड मग बघा असं आहे, हे पागल असले ना लय येडगांडीचे दोघं काही सांगितलं.
योगेश खाली घे ना यार बूम तू.
आधी म्हणले शिंदे साहेब, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही अजित पवार करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो.
ए मोबाईल
यांना सापडा नाही, मला मदत करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवार सगळ्या ताकदीनं लढ्यात येतो, जे लागन त्या ताकदीनं.
पाटील, तुम्ही एकीकडे यात्रा काढली, आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली, काय कसं बघताय या यात्रेकडे?
दुसऱ्या बाजूला की नाही
बघू आता वेळ येऊ द्या पुढं, पुढं आम्हाला आणखी करायचं.
पाटील, छगन भुजबळ छगन भुजबळ असं तो तसंच बोलतो, तुमच्यावरती बोलले छगन भुजबळ, ज्याची जशी संस्कृती त्याचे तो तसं.
कोण? हा हा, तो संस्कृती लय चांगली आहे, तो संस्कृती लगेच चांगली आहे. लोकांच्या लेकराचं वाटोळ करतो, मराठ्याला आडवा पडतो, धनगराचं वाटोळ करून टाकलं तो, सगळं तुलाच घेतलं. ओबीसीचं जेवढे महामंडळात होतं तेवढं तोच खाल्लं एकट्याने ओबीसीच्या नावाखाली. तो लय संस्कार चांगले आहेत का? मला ना एकोणतीस ऑगस्ट काही बोलायचंच नाही, कारण माझं बरंच साचलेलं आहे.
तुम तुमचे
कोणाच्या यांनी विचारायला यात्रा आहे, कोणाचं काय काय आहे,
खाली घ्या ना राव.
तुमचे
थोडं मला एकदा एकोणतीसला मोकळा होते.
बीड
लक्ष्मण हाके यांनी आता
सरकारला इशारा केलेला आहे.